सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर परत एकदा स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 8वीची जी घटक चाचणी परीक्षा क्रमांक 2 जवळ आलेली आहे, तर त्याच्या दृष्टीनं एक सराव प्रश्नपत्रिका आपण तयार केलेली आहे. तर ती सराव प्रश्नपत्रिका विषय विज्ञान या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर विज्ञान विषयासाठी घटक चाचणी क्रमांक 2 मध्ये एकूण 20 गुण असणार आहेत आणि वेळ असणार आहे 40 मिनिटं. ओके, तर त्याच्यामध्ये प्रश्न क्रमांक 1 बघा, रिकाम्या जागा भरा, याच्यासाठी 5 गुण असतील. तर त्यातल्या आपण बघूया. आणि जे प्रकरण आहेत तुम्हाला ते 11 ते 16 अशी प्रकरण आहेत इयत्ता 8वी घटक चाचणी क्रमांक 2 साठी. तर बघा, रिकाम्या जागे भरा, डॉट डॉटमुळे फुले व फळ यांना रंग प्राप्त होतो. तर बघा, वर्ण, त्याचं अचूक उत्तर येते वर्णलवकांमुळे फुले व फळे यांना रंग प्राप्त होतो. डॉट डॉट या रक्तगटाला सर्वयोग्य दाता असं म्हणतात. तर कुठल्या गटाला? तर ओ रक्तगटाला काय म्हणतात? सर्वयोग्य दाता असं म्हणतात, कारण सगळ्या रक्तगटांसाठी ते रक्त काय होऊ शकतं, चालू शकतं. त्याप्रमाणे AB या रक्तगटाला सर्वयोग्य ग्राही असं म्हटलं जातं, AB या रक्तगटाला. तर हे दोन्हीही लक्षात ठेवा, पैकी एक तुम्हाला विचारलं जाऊ शकतं. सर्वयोग्य दाता ओ रक्तगट आणि सर्वयोग्य ग्राही AB रक्तगट, हे लक्षात ठेवा. त्याच्यानंतर बघा, प्रोटीन शरीरातील पेशींचा भाग असतो, ते कशापासून बनलेले असतात? प्रोटीन हे ॲमिनो ॲसिडपासून बनलेले असतात. तर रिकाम्या जागेसाठी लक्षात ठेवा. आता पुढे बघा, सर्व इंधनांमध्ये ज्वलन होणारा एक सामायिक पदार्थ म्हणजे कार्बन. तर सर्व इंधनांमध्ये ज्वलन होणारा सामायिक पदार्थ कुठला? कार्बन. त्याच्यानंतर पुढे, एका निरोगी मानवी शरीराचे तापमान किती अंश असते? तर एका निरोगी मानवी शरीराचे तापमान हे 37 अंश सेल्सिअस असतं. तर हेही प्रश्न तुम्हाला विचारले जाऊ शकतात. तर रिकाम्या जागेसाठी अशा प्रकारे, किंवा कधी कधी काय केलेलं असतं, इथे रिकाम्या जागेमध्ये तुम्हाला वेगवेगळी उत्तरं दिलेली असतात, त्यापैकी योग्य तुम्हाला इथे निवडायचे असतात रिकाम्या जागेसाठी. दोन्ही पद्धतीनं अशा प्रकारे प्रश्न येऊ शकतो. तर प्रश्न क्रमांक 2 बघा, योग्य जोड्या जुळवा, याच्यासाठी एकूण 4 गुण असणार आहेत. तर बघा, अ गटामध्ये आहे पाण्याचा उत्कलन बिंदू, पाण्याचा गोठण बिंदू, चिंच, व्हिनेगर. आणि ब गटामध्ये आहे टार्टारिक आम्ल, ॲसिटिक आम्ल 212 अंश फॅरनेट आणि 0 अंश सेल्सिअस, 0 अंश सेल्सिअस. तर बघा, पाण्याचा उत्कलनांक बिंदू येणार आहे 212 अंश फॅरनेट हे येणार आहे. पाण्याचा गोठण बिंदू 0 अंश सेल्सिअस येईल. चिंच टार्टारिक आम्ल आणि व्हिनेगर ॲसेटिक आम्ल. तर अशा प्रकारे ह्या योग्य जोड्या तुम्ही जुळवायच्या. शक्यतो तुम्ही उत्तरं समोर लिहिलीत तरी चालेल. ओके, परत एकदा बघा, पाण्याचा उत्कलनांक 212 अंश फॅरनहाइट, पाण्याचा गोठण बिंदू 0 अंश सेल्सिअस, चिंच टार्टारिक आम्ल आणि व्हिनेगर ॲसेटिक आम्ल. ओके, तर प्रश्न क्रमांक 3, चूक की बरोबर ते सांगा. याच्यासाठी एकूण 2 गुण असणार आहेत. H2O रेणूमध्ये ऑक्सिजन अणू 2 सहसंयुज बंध करून आपले इलेक्ट्रॉन अष्टक पूर्ण करतो. तर H2O रेणूमध्ये ऑक्सिजन अणू काय करतो? 2 सहसंयुज बंध तयार करतो आणि आपले इलेक्ट्रॉन अष्टक पूर्ण करतो. तर हे विधान बरोबर आहे, त्यामुळे इथे लिहायचं बरोबर. आता बघा दुसरं, आम्लाची चव कडवट असते. तर हे विधान काय आहे? चूक आहे. तर कशी असते आम्लाची चव? आंबट असते. त्यामुळे अशा प्रकारे चूक की बरोबरचा प्रश्न येऊ शकतो. त्याच्यानंतर बघा प्रश्न 4, वेगळा किंवा गटातील वेगळा शब्द, वेगळा घटक ओळखायचा आहे. याच्यासाठी सुद्धा 2 गुण आहेत. A, O, K, A, B आणि बी. तर बघा याच्यातला वेगळा कोण आहे? के, कारण हे बाकी सगळे रक्तगट आहेत. तर के हा त्याच्यामध्ये नाही आहे, त्यामुळे वेगळा कोण येणार? के. तसंच बघा DNA, ribosomes आणि हरितलवके. तर ह्यातला वेगळा कोण आहे? हरितलवके. कारण का हा एक प्रकारचा रंगद्रव्य आहे जो फक्त वनस्पतींमध्ये आढळतो आणि DNA आणि रायबोझोम्स जे आहेत ते वनस्पती आणि प्राणी या दोघांमध्ये सुद्धा आढळतात. त्यामुळे हरितलवके हा वेगळा घटक आहे याच्यातला. तर आता आपण प्रश्न क्रमांक 5 बघूया. एका वाक्यात उत्तरे लिहा. 5 गुणांसाठी 5 प्रश्न असणार आहेत. पेशीभित्तिकेची कार्य कोणती ते लिहायचे. पेशीभित्तिकेची कार्य कोणकोणती? पेशीला आधार देणे, पेशीत जाणाऱ्या अतिरिक्त पाण्याला अडवून पेशीचं रक्षण करणे ही पेशीभित्तिकेची कार्य आहेत. 1 गुणांसाठी ही सगळी कार्य तुम्ही लिहिणं गरजेचं आहे. कुठली कुठली आहेत बघा, पेशीला आधार देणे, पेशीत जाणाऱ्या अतिरिक्त पाण्याला अडवून पेशीचं रक्षण करणे. आता बघा रक्तदाब मोजण्यासाठी कोणते यंत्र वापरतात? तर बघा रक्तदाब मोजण्यासाठी स्पिग्मो मॅनोमीटर वापरतात. स्पिग्मो मॅनोमीटर, तर याचं नाव लक्षात ठेवा, रक्तदाब मोजण्यासाठी स्पिग्मो मॅनोमीटर. आता दर्शकांची नावं लिहायची आहेत. आम्ल आम्लारी ओळखण्यासाठी जी दर्शक आहेत त्यांची नावं लिहायची आहेत. कुठले कुठले आहेत? Litmus, phenolphthalein, methyl orange, methyl red. तर ही काही दर्शकांची नावं आहेत. ही 4 दर्शकांची नावं लिहिली तरी पुरेसं आहे. त्यानंतर बघा आम्लारीमध्ये तर सॉरी, आम्लारीमध्ये कोणता मुख्य घटक असतो, हा शब्द ते उत्तरातला झालेला आहे. आम्लारीमध्ये कोणता मुख्य घटक असतो? तर आम्लारीमध्ये काय असतो? हायड्रॉक्साईड आयन म्हणजे OH- हा मुख्य घटक असतो. तसं H+ आम्लामध्ये कुठला H+ ion हा मुख्य घटक असतो, हेही लक्षात ठेवा. दोन्हीपैकी कुठलाही एक विचारला जाईल. आम्लारीमध्ये कुठला? हायड्रॉक्साईड OH+ आयन, आम्लामध्ये H+ ion. त्याच्यानंतर बघा सेल्सिअस, फॅरेनहाइट आणि केल्विन यामधील संबंध स्पष्ट करणारे सूत्र लिहा. तर बघा ही दोन सूत्र लिहिणं तुम्ही अपेक्षित आहे. F वजा 32/9, ओके, आणि F वजा 32/9 बरोबर C/5 हे त्याचं अचूक उत्तर आहे. त्याच्यानंतर केल्विन K is equal to किंवा K बरोबर C अधिक 273.15. तर ही दोन्ही सूत्र तुम्ही लिहिणं अपेक्षित आहे ह्या तिघांमधील संबंध स्पष्ट करण्यासाठी. आता प्रश्न क्रमांक 6 बघा, 2 गुणांसाठी विचारला जातो की कॅलरी मापीची नामनिर्देशित आकृती काढा आणि त्याच्यासाठी 2 गुण आहेत. पुस्तकामध्ये तुमची ही आकृती आहे, तर अशा प्रकारे तुम्ही ही आकृती व्यवस्थित काढायचे. हे सगळे भाग तुम्ही दाखवणं गरजेचे आहेत. बघा त्याच्यामध्ये काय काय, तापमापी आहे, ढवळण्याची कांडी, उष्णतारोधक झाकण, उष्णतारोधक कडे, ही सगळी नावं तुम्ही लिहिणं आवश्यक आहे. आतील भांडे, बाहेरील भांडे, हवेची पोकळी, ही सगळी नावं तुम्ही लिहिणं अपेक्षित आहे, कारण नुसती आकृती काढून चालणार नाही, तर त्या सर्व मुख्य घटकांची नावं लिहिणं अपेक्षित आहे. तर अशा प्रकारे ही जी 20 गुणांची प्रश्नपत्रिका आहे ती आपली पूर्ण होते इथं. तर इतर विषयाच्या सुद्धा आपण प्रश्नपत्रिका तयार केलेल्या आहेत. तसंच ही जी प्रश्नपत्रिका आहे ती तुम्ही बघू शकता, त्याची लिंक खाली दिलेली आहे डिस्क्रिप्शनमध्ये. ब्लॉगवर जाऊन तुम्ही ही प्रश्नपत्रिका सुद्धा बघू शकता. त्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये जा आणि खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करा, तुम्हाला नक्कीच तिथे इतर ज्या प्रश्नपत्रिका आहेत तसेच ही जी प्रश्नपत्रिका आहे ती तुम्हाला वेबसाईटवर आपल्या मिळून जाईल. Okay, thank you.